नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार तीनशे सदतीस कोटी. तुमचं नाव या यादीत आहे का? कुठल्या जिल्ह्यांना किती निधी मंजूर झाला आणि पैसे कधी मिळणार? सगळी माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवरच महाराष्ट्र राज्य सरकारने तीनशे सदतीस कोटी रुपये, किती? तीनशे सदतीस कोटी रुपये एक्केचाळीस लाख रुपयांचे अनुदान जाहीर केले आहे. या अनुदानाचा लाभ हा एकूण चौतीस जिल्ह्यातील तीन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यामध्ये प्रमुख जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, पुणे, सातारा, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, ठाणे, रायगड, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली आणि अजूनही बरेच जिल्ह्याचा समावेश आहे. कोणत्या विभागासाठी किती रक्कम दिली आहे ते पाहू. नागपूर विभागासाठी पन्नास हजार शेतकऱ्यांसाठी चौतीस कोटी रुपये, तर अमरावती जिल्ह्यांसाठी चोपन्न हजार शेतकऱ्यांसाठी सहासष्ट कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद जिल्हा विभागासाठी सदुसष्ट हजार शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी रुपये, तर पुणे विभाग विभागासाठी एक लाख शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी कोटी रुपये, नाशिक विभागाकरिता एक लाख शेतकऱ्यांना पंचवीस कोटी रुपये, तर कोकण विभागाकरता तेरा हजार शेतकऱ्यांना नऊ कोटी रुपये अशा प्रकारे हे अनुदान वितरित होणार आहे. हे अनुदान डी बी टी म्हणजेच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा हो जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो, तुमचं बँक के वाय सी पूर्ण आहे का, खातं आधार कार्डाशी लिंक आहे का, हे जरूर तपासून बघा, कारण या कारणामुळे तुम्हाला पैसे मिळण्यास अडचण येऊ शकते. पण हे जे वितरण आहे हे जुन्या दराने वितरण होणार आहे. म्हणजेच सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारने यावेळी जुन्या दरानुसार अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अनेक शेतकरी नाराज झाले आहेत. त्यांना अपेक्षा होती की नवीन दरानुसार भरपाई मिळावी, पण सध्या अद्याप तसला कुठलाही निर्णय सरकारने घेतलेला नाही आहे. तुमचं नाव यादीत आहे का? तुम्हाला हे अनुदान मिळणार का? तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की तुमचा जिल्हा लिहा, आम्ही मदतीसाठी मार्गदर्शन करू. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेती संबंधित बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करून इतर शेतकरी बांधवांनाही माहिती नक्की पोहोचवा. पुन्हा भेटू.